नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 18,000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 2411, सर्वसाधारण 2100. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 10,128 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 2231, सर्वसाधारण 2000. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 13,000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 2500, सर्वसाधारण 2100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे 4530 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त 2200, सर्वसाधारण 2021. पुढील बाजार समिती नाशिक येथे 5777 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त 2301, सर्वसाधारण 1700. पुढील बाजार समिती सटाणा येथे 15,565 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त 2260, सर्वसाधारण 1905. पुढील बाजार समिती येवला येथे 5500 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 2070, सर्वसाधारण 1800 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे 3200 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 745, जास्तीत जास्त 2290, सर्वसाधारण 1860 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.